महाराष्ट्रात व देशात नेमकं चाललंय तरी काय समजत नाही. न मुंबईच्या ट्रेनचा प्रवास सुरक्षित, न विमानाचा, न नदीवरचे पूल सुरक्षित, न केदारनाथला जाणारं हेलिकॉप्टर सुरक्षित. भारतातल्या लोकांचा जीव इतका स्वस्त झालाय की शासन प्रशासन त्याची 5 ते 10 लाख रुपये बोली लावत सुटलंय. पण या अपघातांची जबाबदारी मात्र कोणी घ्यायला तयार नाही. काश्मीरमधल्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यापासून सुरू झालेल्या या घटना थांबायचं काही नाव घेत नाहीत. एका पाठोपाठ एक घटना दुर्घटना होतच आहेत. याचमुळे शिवसेना ठाकरे गटाचे नेते व खासदार संजय राऊत यांनी राज्यातल्या महायुती सरकारला पनवती सरकार म्हटलंय.
महाराष्ट्रामध्ये हे नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली, त्याच्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्रात पनवती सरकार म्हणायला हरकत नाही. पनवती सरकार सातत्यानं अपघात, घातपात, दहशतवादी हल्ले सुरू आहेत.
कालच पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे एक भीषण दुर्घटना घडली. काल रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी इंद्रायणी नदीवरील एक जुना लोखंडी पूल अचानक कोसळला, ज्यामुळे अनेक पर्यटक नदीच्या खळाळत्या पाण्यात वाहून गेले. या दुर्घटनेत 20 ते 30 जण वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे, तर 2 ते 6 जणांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या समोर येत आहेत. आज आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. ही दुर्घटना मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे तळेगाव दाभाडे जवळ घडली. कुंडमळा हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. विशेषतः पावसाळ्यात येथे मोठ्या संख्येने पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात. रविवार असल्याने या ठिकाणी 200हून अधिक पर्यटक उपस्थित होते, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. दुपारी 3:30च्या सुमारास इंद्रायणी नदीवरील हा लोखंडी पादचारी पूल अचानकच कोसळला. समोर आलेल्या माहितीनुसार हा पूल अत्यंत जीर्ण असा झाला होता आणि त्याची क्षमता कमी झाली होती. तरी या पुलावरून अनेक पर्यटक एकाच वेळी चालत होते. तसेच काहींनी तर यावर दुचाकीही नेल्या. यामुळे पुलावर अतिरिक्त वजन पडले, जे त्याच्या कोसळण्याचे प्रमुख कारण मानले जात आहे. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे, ज्यामुळे इंद्रायणी नदी ओसंडून वाहत आहे. या वेगवान पाण्याच्या प्रवाहानेही पुलाच्या संरचनेवर दबाव वाढला असण्याची शक्यता आहे. स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी सांगितले की पुलाची अवस्था जीर्ण होती आणि पर्यटकांनी त्यावर वाहने नेल्याने वजन वाढले, ज्यामुळे ही दुर्घटना घडली.
या दुर्घटनेत 20 ते 30 पर्यटक नदीत वाहून गेल्याची भीती आहे, ज्यामध्ये काही लहान मुलांचा देखील समावेश असल्याचे सांगितले जात आहे. आतापर्यंतच्या माहितीनुसार या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला आहे. याशिवाय 51 जण जखमी झाले असून काही जणांना NDRFच्या पथकाने वाचवले आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की पूल कोसळताच अनेक जण पाण्यात पडले आणि काही जण नदीच्या काठावर पोहोचले तर काहींना खळाळत्या पाण्याने वाहून नेले. दुर्घटनेनंतर स्थानिक प्रशासन, पोलीस, अग्निशमन दल आणि NDRFच्या पथकाने तातडीने बचाव कार्य सुरू केले. 20 ते 25 रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या व काही जणांना सुखरूप बाहेर देखील काढण्यात यश आले. खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेचा निषेध करत प्रशासनाशी संपर्क साधून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांनी नागरिकांना पावसाळ्यात पर्यटन करताना सुरक्षिततेची काळजी घेण्याचे आवाहन देखील केले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही घटना दुर्दैवी असल्याचे म्हटले असून स्थानिक प्रशासनाने तात्काळ कारवाई सुरू केल्याचे सांगितले. शरद पवार यांनीही बचाव कार्यासाठी प्रशासनाने अधिक सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली आहे. या घटनेवर राजकीय नेत्यांच्या क्रिया प्रतिक्रिया देखील आलेल्या पाहायला मिळाल्या. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी त्यांच्या एक्स पोस्टवरून सरकारवर प्रश्नांचा भडीमार केला आहे. राज ठाकरे म्हणतात की हा पूल धोकादायक होता तर तिथे पूर्ण प्रवेशबंदी का नाही झाली, हा प्रश्न आहेच. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्याने पूल का झाला नाही? प्रत्येक घटनेच्या नंतर सरकारमध्ये बसलेल्यांची एक ठराविक प्रतिक्रिया समोर येते की बचाव कार्य वेगाने सुरू आहे आणि सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. पण मुळात हा प्रसंग का येतो? सरकारचे इतके विभाग आहेत, ते नक्की काय करत असतात? त्यांनी दर काही महिन्यांनी किंवा या घटनेपुरतं बोलायचं झालं तर पावसाळ्याच्या आधी धोकादायक पूल कुठले आहेत त्याची तपासणी, त्याची एकतर दुरुस्ती किंवा ते बंद करणे असे काही नियोजन का करता येत नाही? बरं, प्रशासन ते करत नसेल तर इतकी वर्ष सत्तेत असलेल्यांना याचं नियोजन करून प्रशासनाकडून कामं करून का घेता येत नाहीत? आणि जर येत नसतील तर मग तुमच्या सत्तेचा अनुभव नक्की कुठला आणि त्याचा तुम्हाला उपयोग होत असेल परंतु राज्याला काय उपयोग? राज्य सरकारने मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. तर आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी पर्यटकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांच्या मते त्या पुलावर फोटो काढण्यासाठी पर्यटकांनी एकाच वेळी गर्दी केल्याने ही दुर्घटना घडली आहे. दुसरीकडे विरोधी पक्षातील नेत्यांनी याला शासन प्रशासनाचा हलगर्जीपणा म्हटले आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सरकारवर ताशेरे ओढले आहेत.
कुंडमळा परिसरातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मृतांचा आकडा कदाचित वाढेल अशी भीती वर्तवली जात आहे. मात्र एवढी मोठी मनुष्यहानी घडतेच कशी काय? या सगळ्या घटना आपण बघितल्या तर शासन प्रशासनाचा अक्षम्य हलगर्जीपणा या सगळ्यांच्या मुळाशी आहे हे लक्षात येतं. मुळात पावसाळा सुरू होण्याच्या आधी ही सगळी महत्त्वाची कामं करायला घेतली पाहिजेत. पावसाळा संपण्याच्या आधी हमरस्त्यांवरचे पूल, महत्त्वाच्या नद्या आणि तिथे असणारे रस्ते या सगळ्या गोष्टींची पाहणी करणं गरजेचं आहे. काही पूल मोडकळीस आले असतील, जीर्णशीर्ण झाले असतील तर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट तपासणं गरजेचं आहे. कुंडमळ्याजवळची जी घटना घडली, हा पूल अत्यंत जीर्ण झालेला पूल होता. ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी केली होती, मात्र लोकप्रतिनिधींनी ही मागणी साफ धुडकावून लावली. लोकप्रतिनिधींना या सगळ्या जीवांशी काही फारसं घेणं देणंच जणू नाही अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली. विशेष या पुलावर असणारा जो काही रस्ता आहे, पूल सुरू होताना आणि संपताना दोनही बाजूंनी किमान सूचना फलक लावणं तरी गरजेचं. मात्र या पुलावर साधा सूचना फलक सुद्धा नव्हता. त्यामुळे या घटनेत जे बळी गेलेले आहेत हे बळी नैसर्गिक नाही, तर इथल्या शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणाने घेतलेले बळी आहेत.
ही दुर्घटना पुणे जिल्ह्यासाठी एक धक्कादायक घटना आहे, जी जीर्ण अवस्थेतील पायाभूत सुविधा आणि सुरक्षिततेच्या नियमांचे पालन न करण्यामुळे घडली आहे. यातून आपण शिकले पाहिजे की पर्यटन स्थळांवर जाण्यापूर्वी स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे आणि जीर्ण संरचनांवर अवलंबून न राहणे किती महत्त्वाचे आहे. आम्ही या दुर्घटनेत बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो आणि जखमींच्या लवकर बरे होण्यासाठी सदिच्छा देखील व्यक्त करतो. आपण सर्वांनी पावसाळ्यात सुरक्षिततेची काळजी घ्यावी आणि अशा दुर्घटना टाळण्यासाठी सावधान राहावे.